नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त चविष्ट, स्वादिष्ट आणि दाणेदार असा mugdalicha halva कसा बनवायचा. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. छान दाणेदार चविष्ट असा तयार होतो. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. mugdalicha halva बनवण्यासाठी एक वाटीभर मूगडाळ स्वच्छ धुवून दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर इथं आपली मूगडाळ चांगली भिजली आहे. मूगडाळ वापरताना ती पिवळी मूगडाळ वापरायची आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये मी सगळी मूगडाळ काढून घेतली आहे. थोडा वेळ ही आपल्याला अशीच ठेवायची, म्हणजे काय होईल, याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून जाईल. आता इथं मी एक कॉटनचा स्वच्छ कपडा घेतलाय. यावर ही डाळ आपल्याला एक पाच मिनिटासाठी फक्त पसरवून ठेवायची आहे, जेणेकरून डाळीतलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. थोड्या वेळासाठी ही डाळ आपल्याला अशीच कापडावरती पातळ पसरवून ठेवायची आहे, जेणेकरून याच्यातलं पाणी पटकन निघून जाईल आणि डाळ पटकन कोरडी होईल. तर इथं पाच सात मिनिटात डाळ थोडीशी कोरडी झाली आहे. यामध्ये पाणी बिलकुल राहिलेलं नाहीये. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला थोडीशी जाडसर फिरवून घ्यायची आहे. मी इथं मिक्सरचं छोटं भांडं वापरते, त्यामुळे दोन बॅचमध्ये ही डाळ मी मिक्सरला वाटून घेणार आहे. डाळ वाटताना लक्षात ठेवा, आपल्याला त्याची पेस्ट नाही बनवायची, ती थोडीशी रवाळ राहिली पाहिजे. डाळ वाटताना मिक्सर थोडंसं पल्स मोडवर फिरवायचं, म्हणजे काय होतं की डाळ एकसारखी छान रवाळ वाटली जाते, याची बिलकुल पेस्ट तयार होत नाही. आणि अशाच पद्धतीनं मी दोन बॅचमध्ये संपूर्ण डाळ वाटून घेणार आहे. तर इथं माझी संपूर्ण डाळ वाटून झाली आहे. छान एकसारखं रवाळ असं याला टेक्स्चर आलंय. इकडे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये घालूया साजूक तूप. तर इथं मी एक वाटीभर साजूक तूप घेतलेलं आहे. यामधलं आपण लागेल असं तूप वापरणार आहोत. एक वाटी मुगडाळीसाठी पाऊण वाटी साजूक तूप हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी साखरही घेतली तरी काही हरकत नाही, परंतु एक वाटी डाळीसाठी पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथं आपलं तूप चांगलं गरम झालंय. आता यामध्ये घालूया एक चमचाभर बारीक रवा, त्याचबरोबर आपल्याला घालायचे एक चमचाभर बेसन पीठ. रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळं मुगडाळीच्या हलव्याला छान दाणेदार अशी टेस्ट येते, मस्त रवाळ असा तो लागतो. त्याचबरोबर मुगडाळ थोडीशी चिकट असते, त्यामुळं रवा आणि बेसन अशा पद्धतीनं आधी भाजून घेतल्यामुळं काय होतं, एकतर ते कढईला बिलकुल चिकटलं जात नाही. रवा आणि बेसन मस्त एकसारखं हलवत खमंग असं आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचंय. तर इथं रवा आणि बेसन छान खमंग असं तुपावरती भाजत आलेलं आहे. याचा रंग देखील बदललेला आहे, हलकासा सोनेरी रंग याला आलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची वाटलेली मूग डाळ.
गॅसची फ्लेम आपल्याला इथं लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि आता ही मूगडाळ आपल्याला एकसारखी हलवत मस्त खमंग या तुपावरती भाजून घ्यायची आहे. उरलेलं तूप देखील मी यामध्ये घालणार आहे. तर इथं उरलेलं तूप देखील मी यामध्ये घालत आहे. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत ही मूगडाळ आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आत्ता जरी ती तुम्हाला चिकट वाटत असेल तरी जसजशी ती भाजत येईल तशी ती पूर्णपणे कोरडी होते आणि छान मोकळी अशी होते. मूगडाळ भाजत असताना लक्षात ठेवा, गॅसपासून कुठेही बाजूला जायचं नाही, नाहीतर ती पटकन कढईच्या तळाशी लागते. तर इथं बघू शकता तीन चार मिनटं मी मूगडाळ भाजल्यानंतर बघू शकता लगेचच ही कोरडी व्हायला लागलेली आहे. तर इकडे एका बाजूला मूगडाळ भाजतीये तोपर्यंत दुसरीकडे आपण शुगर सिरप बनवणार आहोत. तर इथं मी पाऊण वाटी साखर घेतली आहे, यामध्ये बरोबर तेवढंच पाणी घालतीये. आणि आता ही साखर फक्त आपल्याला गॅसवरती उकळवून घ्यायची आहे, खूप शिजवत बसायची गरज नाही, फक्त उकळून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता साखर व्यवस्थित विरघळली आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं केशर सिरप घालायचं आहे. माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून वापरतीये, नसेल तर काही हरकत नाही, किंवा तुम्ही थोडंसं केशर पाण्यामध्ये भिजवून ते जरी यामध्ये टाकलं तरी छान रंग येतो, किंवा नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. फक्त वेलची पावडर घातली तरीसुद्धा हलव्याला टेस्ट छान येते. त्याचबरोबर मी यामध्ये घालतीये थोडीशी वेलची पावडर. आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे शुगर सिरप साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इकडे एका बाजूला आपलं शुगर सिरप तयार झाले आणि मूगडाळही छान भाजत आली आहे. तर इथं बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत ही मूगडाळ मी मस्त खमंग अशी भाजून घेतली आहे. याचा रंग देखील बघू शकता, रंगही बदललेला आहे. संपूर्ण घरभर याचा मस्त सुगंध येतोय. जसजशी मूगडाळ भाजत येईल तसतशी ती ना तूप सोडायला लागते आणि छान कोरडी अशी होते. तर इथं मस्त अशी आठ ते दहा मिनिटं मी मूगडाळ लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत भाजून घेतली आहे. मूगडाळ चांगली भाजली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार शुगर सिरप घालायचं आहे. शुगर सिरप घालताना लक्षात ठेवा, ते जर खूप गरम असेल तर थोडंसं सावधगिरी बाळगा, कारण अंगावरती उडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीनं हे सगळं शुगर सिरप मी यामध्ये घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आत्ता जरी हे तुम्हाला पातळ वाटेल तरी दोन तीन मिनिटांनी हे थोडंसं शिजलं की याला व्यवस्थित घट्टपणा यायला चा-, सुरुवात होते. आता लगेचच यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथं मी काजू बदामाचे काप आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजूनही काही ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फक्त एक दोन तीन मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. दोन तीन मिनिटातच याला व्यवस्थित असा घट्टपणा येतो. लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखा हलवा तीन ते चार मिनटं हा हलवा आपल्याला असा शिजू द्यायचा आहे. यावरती झाकण ठेवण्याची आवश्यकता नाही. तर इथं बघू शकता आधीपेक्षा याला थोडासा घट्टपणा आलेला आहे, त्याचबरोबर त्याचा रंगही खूप सुंदर आला आहे. तर इथं बघू शकता तीन चार मिनिटातच याला मस्त असा रवाळ टेक्स्चर आलाय, त्याचबरोबर तो मस्त शिजला गेलाय, छान तूपही सोडलेलं आहे.
आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा हलवा गरमागरम सर्व करायचा आहे. तर इथं मस्त स्वादिष्ट चविष्ट रवाळ आणि दाणेदार असा आपला मुगडाळीचा हलवा बनवून तयार आहे. छान संपूर्ण घरभर याचा सुगंध येतोय. तर या पद्धतीने हा एकदा मुगडाळीचा हलवा नक्की बनवून बघा. मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांनाच हा खूप आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.